अंदर का पर्दा खोल.
मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना,
अंदर का पर्दा खोल.
मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
असं म्हणते.
असं म्हणतेस?
मीठी मीठी मीठी
मीठी मीठी बातें बोल.
हो ना.
ठीक आहे ना?
हो.
<laughs> ऐक ना.
हा.
आणि श्याम डले दीप जले, आणि श्याम डले. रवींद्र
रवींद्रजी दिवटे, रवींद्रजी दिवटे बल्लारशाह यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया भवानी.
आई भवानी, शाबास.
आई भवानीचा आशीर्वाद.
आणि श्याम डले दीप जले, श्याम डले दीप जले, हो श्याम डले दीप जले, श्याम डले दीप जले, साधना, श्याम डले दीप जले, हो श्याम डले दीप जले, साधना, श्याम डले दीप जले, हो श्याम डले दीप जले, साधना, श्याम डले दीप जले, श्याम डले दीप जले, साधना, श्याम डले दीप जले, श्याम डले दीप जले, साधना, तो श्याम जले दीप जले रे, तो श्याम जले दीप जले रे साजना, तो श्याम जले दीप जले रे.
हो ना जी, एवढे प्रेमान नको बोलत जा बाप्पा, माझ जीव लय ठिकटल्यासारखं लागते थंडीत.
भाऊ म्हणतारी बाबा ती आवाज ही आता कोणा तरी बोलू पुन्हा.
हो जी, कसं बोलू म्हणजे काय?
मी का म्हणतो, पंधरा दिवस आता जमाना झाला सिलार, मालकाच्या कामावर तर गेलो नाही सिलावय.
हो ना, बरोबर आहे.